शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी मक्का या पिकामध्ये खत व्यवस्थापन कसे करायला पाहिजे त्या संदर्भात आपण या ठिकाणी प्रत्यक्ष माहिती जाणून घेणार आहोत. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, आपण जे खतांचा वापर केलेला आहे ते संयुक्त खत आहे, म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश हे तिन्हींनी युक्त असे खताचा या ठिकाणी आपण वापर करत आहोत. ते कशा पद्धतीने केलेला आहे ते आता प्रत्यक्ष आपण बघू. आता जसं आपण बघत आहोत शेतकरी मित्रांनो, ही एक खताची बॅग आहे 15-15-15. ही आपण एकरी एक बॅग वापरलेली आहे. याच्यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश तिन्हीचे पण घटक आहेत. त्याचबरोबर 9-24-24 यामध्ये सुद्धा नत्र 9%, 24% स्फुरद, 24% पालाश असे तिन्ही घटकांचा वापर केलेला 9-24-24 हेही आपण या ठिकाणी वापरलेलं आहे. त्याच पद्धतीनं आपण अर्धी बॅग जे आहे ते युरिया या ठिकाणी आपण वापरलेला आहे शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीनं अडीच बॅग प्रति एकरचा डोस आपण तयार केलेला आहे. आता जे आपण ही बकेट बघत आहोत शेतकरी मित्रांनो, ही 10 किलोची बकेट आहे. ते आपण एकरी 5 किलो याप्रमाणे वापरलेली आहे. त्यामध्ये हे जे दिसतंय पिवळ्या रंगाचं हे स्पेशल मायक्रोन्युट्रंट आहे आणि त्याचबरोबर जे काळ्या रंगाचं दिसत आहे ते कार्बन फिलर आहे. ते दोन्हीची फार उपयुक्त आपल्याला शेतामध्ये उपयुक्त असते आणि त्या दोन्हीचं मिश्रण करून ते आपण खतात मिक्स केलेलं आहे. अशा पद्धतीने जर आपण त्याचा खतात मिक्स केलं हे ते खतामध्ये संपूर्णपणे चिकटलं जातं आणि ते आपण खतात सहजपणे या मायक्रोन्युट्रंटचा वापर करू शकतो. ही जी 1 प्लसची बकेट आहे शेतकरी मित्रांनो, ते आपण या ठिकाणी वापरत आहोत या खताबरोबर मिक्स करण्यासाठी. अशा पद्धतीने हा जो डोस तयार झालेला आहे शेतकरी मित्रांनो, तो असा तयार होतो. आता 15-15 एक बॅग एकरी, 9-24-24 एक बॅग एकरी, अर्धी बॅग युरिया, 5 किलो मायक्रोन्युट्रंट अशा पद्धतीनं हे खताचं मिश्रण तयार करत आहोत आपण या ठिकाणी. आता या खताच्या मिश्रणापासून आपल्याला जी खताची मात्रा मिळालेली आहे शेतकरी मित्रांनो, ती मिळालेली आहे 25-20-20 अशा पद्धतीने ही मात्रा तयार झालेली आहे अडीच बॅग या खताच्या बॅगेपासून, जसं आपण या ठिकाणी आता बघितलं. आणि ते जे आहे आपण शेतकरी मित्रांनो मक्का या आपल्या पिकासाठी वापरणार आहोत. जसं आपण बघू याला आता या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपण मिक्स करून घेऊ शेतकरी मित्रांनो. मिक्स केल्यानंतर आपल्याला जे आहे ते फक्त शेतामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे असं हे मिश्रण आता इथे तयार झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. आता हे आपण आता खत हे जे आहे ते आपलं शेतामध्ये टाकण्यासाठी रेडी झालेलं आहे. आता अशा पद्धतीनं आपण हे जे आहे ते बकेटमध्ये घेऊन आता ह्या मक्कामध्ये आपण टाकू शकतो शेतकरी मित्रांनो.
शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस मक्का पेरली होती त्याच वेळेस आपण एकरी 1.5 बॅग याप्रमाणे आपण खताचा डोस केला होता. त्याच्यानंतर आज तब्बल एक महिन्याने आपण दुसरा डोस करत आहोत 2.5 बॅगचा. जसं आपण या ठिकाणी बघितलंच आता कसा डोस केला आपण त्या एकदम चांगल्या योग्य प्रकारे. आता जो तिसरा डोस असेल शेतकरी मित्रांनो, तोही एकरी 1.5 बॅगचाच असेल. तो आपण ज्यावेळेस तुरा निघेल त्यावेळेस आपण तो खताचा डोस करू, त्यावेळेस आपण प्रत्यक्ष बघूच शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला या चॅनलवरती दिलेली माहिती आवडली असेल तर आपण चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद. खताचा डोस झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आज मका आपल्यासमोर आज अशी दिसत आहे, एकदम चांगली वाढलेली आणि एकदम चांगली क्वालिटी आलेली आहे मकाला. धन्यवाद शेतकरी.